मित्रांनो नमस्कार. लगमाना भमानगोळ हे गडहिंग्लजमध्ये राहतात. त्यांना आपण आता पेन्शन द्यायला चाललो आहे. हे गल्ली आहे बघा, इकडं हे लक्ष्मी मंदिर आहे इकडे या गल्लीला, आणि इकडंच इथं भमानगोळ यांचं घर आहे. आहेत काय वेळेत म्हणजे लवकर चालू, पहिल्यांदा तुमच्याकडे चालू. <laughs> आणि कुठं बाहेर गेले तर म्हटलं अमावस्या जाणार बाहेर म्हटलं. काय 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 नाही काय नाही. नमस्कार.
नमस्कार.
गेल्या वेळेला आलतो, गेल्या वेळेला पण नव्हता.
इकडे या.
हा
बसायचं. जय बाळूमामा हरसिद्धनाथ बाळूमामा.
चालेल चालेल.
जय बाळूमामा.
आणि काय बरं आहे सा?
काय बघा ना.
काय थांबत नाही, जा अजून बऱ्याच ठिकाणी फिरायचं. हां बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग, हरसिंह नावानं चांग, गोळीमायांच्या नावानं चांग, विठ्ठल देवाच्या नावानं चांग.
जय बाळूमामा हरसिद्धनाथ चांग भलं, चांग भलं, जय बाळूमामा चांग भलं, चांग भलं.
आमोशाला कोणीकडे असताय? आमोशाला कोणीकडे?
इकडे जाणार.
गणेशाच्या मंदिरामध्ये.
होय.
काय काय करणार असतात?
जाऊन काय तिथं राडीतनं जायचं, 5 मिनिट बसायचं, प्रसाद घ्यायचा, एक तासभर फिरायचं आणि यायचं.
येस, बरोबर बरोबर.
आणि काय करणार आम्ही?
चला जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मित्रांनो लगमान भमानगोळ यांचं नातू आहे इथं. कितवीला आहेस तू?
11वीला.
आणि हे 11वी कुठली साईड घेतलास?
Science side.
Science आहे. कुठलं कॉलेज?
MR.
नाव काय तुझं? नाव सांग.
Sujal Ajit Bhamangad.
Sujata Ajit भाऊ, तुला भावी आयुष्यासाठी, तुझ्या करिअरसाठी शुभेच्छा.
Thank you.
जय बाळूमामा. जाऊया की. मित्रांनो नमस्कार. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे आमचा 2014ला जो पहिला एपिसोड आला होता तो एपिसोड ह्या ठिकाणी शूट झाला होता. हेच ते ठिकाण आहे. आमच्या गावाच्या बरोबर वरच्या बाजूला ही जागा आहे. आमच्या शेंद्रीच्या वरच्या बाजूला पहिल्या एपिसोडचं पहिल्या सीनचं शूटिंग इथं झालं होतं 2014 साली. तर इथं ह्या भाग तुम्ही ओळखत असाल, पहिल्या एपिसोडमध्ये बघा तुम्ही, हा भाग सगळा दिसतोय तुम्हाला. आणि आता मित्रांनो मी निघालो आहे पेन्शन द्यायला. पहिल्यांदा मी कापशीला जाणार आहे. कापशीवरनं कापशी नाही, अलाहाबादला पहिला अलाहाबादला जाणार आहे मित्रांनो मी. पहिला अलाहाबादला जाणार आहे मित्रांनो मी कामतेवांच्याकडं. कामतेवांच्याकडून कापशी तर बरकाळ आजींच्याकडं, तिथून मेतके, त्यानंतर गलगले, पांगिरे, अक्कोळ, हुन्नरगी, त्यानंतर दुंडगे आणि गडहिंग्लज करून घराकडे जायचं आहे. आणि बाकीचे माणगाव आणि बेडशेड पाणी आल्यामुळे काय जाता येत नाही, त्यामुळं फक्त हे एवढे आता पूर्ण करून येते. तरी पण हे आता हे आहे, हे अंतर मी काढलं मॅपवर, 100 किलोमीटर होतं आहे मित्रांनो. आणि मला वाटतं दुपार होईल यायला. चला निघूया, वेळ झाला आहे सकाळ. चांगलं बळवंतच्या नावानं चांगलं. मित्रांनो, हा काळभैरे रोड आहे. काळभैरे इथं जवळच आहे. काळभैरवाचं स्थान आमच्या गावात जवळ, अगदी जवळ आहे. आणि हा आमच्या गावाचा तलाव आहे मित्रांनो. बघा किती मोठा आहे आणि भरला आहे, पूर्ण भरला आहे. इथं मासेमारी सुरू आहे तलावात आतमध्ये. इकडं गडहिंग्लज आहे मित्रांनो आणि हा तलाव पूर्ण भरला आहे. ह्या तलावाचंच पाणी आम्हाला शेतीला आणि प्यायला येत आहे. आणि इकडं काळभैरवाचं देवस्थान आहे, गडहिंग्लजचं ग्रामदैवत काळभैरव. तर चला निघूया पुढं आपण.
हां, आदमापूरला चाललो.
मित्रांनो नमस्कार. इथं हणबरवाडीच्या पुढच्या बाजूला मी चाललो होतो आता अलाहाबादला कामतेमामांच्याकडं. आणि इथं जाता जाता मला एक स्वयंसेवक भेटले आहेत जे आदमापूरला चालत चाललेत आणि ते कुठून आलेत आपण विचारूया आणि त्यांचा प्रवासाविषयी आपण जाणून घेऊया. आमचं एक यूट्यूब चॅनल आहे. तुमचं नाव सांगा की.
माझं नाव मुरारी वाळके, गाव हसूर चंपो.
हां, बरं
आता आदमापूरला चाललो आहे.
बरं. चालत चाललं आहे आदमापूरपासून चालत आलं आहे.
हां, हसूर चंपोपासून चालतच आलो आहे.
बरं, आता कसं कसं तुमचं हे असं किती दिवस, किती वर्ष झालं, किती काय?
म्हणजे आता चौथा अमावस्या चालत चालू आहे.
हां, चालत चाललं आहे.
हां,
कसं कसं तुमचं नियोजन असं सांगा की.
म्हणजे सकाळी 6:30ला, म्हणजे 5:30 6:30 ह्या दरम्यान निघतो.
सकाळी किती वाजता निघता येत ना? हां,
तिथं 3पर्यंत जाऊन पोचतो आदमापूरला.
कुठं? आदमापूरला.
3पर्यंत जाऊन पोचतो.
बरं,
तिथनं मग सेवा करून, देवाची सेवा करून संध्याकाळी येताना महाप्रसाद घेऊन इकडे येतो.
मग संध्याकाळचा महाप्रसाद घेऊन येताना कसं यायचं?
हां, गाडीवरून येतो.
येताना गाडीवरून, जाताना जाताना चालत जात आहे.
परत येताना गाडीवरून. हां, चालत ना जातो.
बरोबर. ही सेवा किती मागून घेतली असं काय किंवा काय मग किती किती दिवसाची किती महिन्याची मागून घेतली अमावस्येची?
हां, मागून घेतलो. अमावस्या 5 अमावस्याचं मागून घेतलो आहे.
बरं, तुम्ही काय करताय?
आता ह्या चौथा अमावस्या. मी BA first year आहे.
बरं
BA first year आहे, गडहिंग्लजमध्ये शिकतो आहे.
बरं. बरोबर कोणच नाही तुमच्या, तुम्ही एकटेच चाललाय अगदी ह्या मार्गावरनं, अगदी एकटेच आहे, कोणच नाही बरोबर तुमच्या, तुम्ही एकटेच चाललाय.
हां,
आणि कसा अनुभव आहे सांगा की, चालत जाण्याचा अनुभव कसा आहे सांगा की.
देवाची भक्ती करत जाणे म्हणजे हे आनंदाचं.
बरं बरं बरं. मग मध्ये कुठं विश्रांती थांबताय वगैरे कुठं काय?
कुठं काय नाही, म्हणजे चहा प्यायला तेवढं थांबतो या तसं कापशी मैदानामध्ये तिथं जरा चहा प्यायला थांबतो या, मग तिथनं जातो तसंच.
कुठं? कापशीमध्ये वगैरे? हां हां, बरोबर. मामांचं हे तुम्हाला मामांचं जे काय आता हे तुम्ही करताय हे कधीपासून तुम्हाला सुरू झालं? म्हणजे मामांची भक्ती कधीपासून सुरू झाली आणि कशी सुरू झाली?
छंद मला हे लहानपासूनच आहे. आमच्या आजोबाच्यापासूनच आमचं हे छंद लागला आहे आपला.
लहानपासून? होय.
असंच.
बरं, तुमच्या ह्या उपक्रमासाठी खरंच शुभेच्छा.
हं. हं.
खरंच छान आहे आणि तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन आणि बाकीच्या मुलांनी हे करावं, बाकीच्या भक्तांनी असं करावं, कारण हे चालत जाण्याची एक वेगळी मजा आहे, चालत जाण्याची एक वेगळी भक्ती, उत्कटता भक्ती भरपूर आहे.
हं. हां, ओके. हं. बरोबर. हं.
तिथे गेल्यानंतर मग बारेत उभारताय काय, कसं काय?
काय म्हटलं?
दर्शनाला बारेत उभारताय कसं काय?
नाही, मी डायरेक्ट तिथं जाऊन सेवालाच थांबतो.
सेवेलाच थांबताय.
हां, सेवेलाच थांबतो आणि दर्शन म्हणजे सेवा करता करता दर्शन तिथं जाताना ते आत हे हे लोकांनी हे करतात ना, तिथनं दर्शन घेतो आणि नंतर ना पूजा हे आरती झाल्यानंतर जाऊन दर्शन घेतो.
मग दर्शन कधी घेताय? बरं, हां, आरती दर्शन घेताय,
मग मग हे दर्शन पूर्ण दर्शन तिथं घेतो जाऊन.
पूर्ण दर्शन आरती झाल्यावरच घेताय.
हां.
चला, जय बाबा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय जय बाळू.
काय सांगायचं आहे तुम्हाला आणि आणि काय नाही?
आणि काय नाही.
हां, चला, जय बाबा, धन्यवाद.
जय बाळू.
बघा, ही अशी मुलं आहेत आणि इतकं भक्ती आहे त्यांची. आणि अशी भक्ती काय व्हायला सांगतो अशी भक्ती, कारण देव साक्षात येऊन आपल्या आयुष्यात प्रचिती द्यायला आहे म्हणून अशी भक्ती व्हायला आली. देवानं जर प्रचिती दिली नसती तर अशी भक्ती झाली नसती. देवावर एवढं माया, एवढं प्रेम जडलं नसतं आपलं. कारण माणूस हा शेवटी किती जरी केलं तर स्वार्थी प्राणी आहे, पण काही जण अशी निस्वार्थी भक्ती करणारे असतात. त्यापैकीच एक आहेत आपले नाव कसं, मुरारी त्यापैकीच एक मुरारी वाळके हसूर संपू हे आहेत असं वाटलं मला.
मुरारी वाळ.
कारण मी आता गाडीवरून जात होतो, चालत जाताना विचारलं मी त्यांना, येता येताय का विचारलं, चालत जाणार का विचार, मला पाठीमागेच लक्षात आलं की ही व्यक्ती चालतच निघाली आदमापूरला. त्यामुळं आणि अनवाणी आहेत हे बघा, पायात काय नाही, अनवाणी चालत चाललेत महत्त्वाचं म्हणजे. आणि मग पाठीमागेच मी विचारलं तुम्ही चालत जाणार आहे का म्हणून, मग थोडं पुढं वर म्हटलं त्यांच्याशी हितगुज करावं. आणि तुम्हाला सुद्धा यातून प्रेरणा काय मिळाली ते खाली कमेंट करून सांगा. जय बाबा, बाबांच्या नावानं सांग.
जय बाळू.
मित्रांनो, काम तेव्हा फिरायला बाहेर गेलते, ऊन आहे म्हणून फिरायला बाहेर गेलते. आणि आता नेमकं काय झालं, पाऊस आहे त्यामुळे त्यांनी मागे फिरले, परत पुढं जायचं ते मागं फिरले. आणि बरोबर मी तिथं गाठ पडलो आणि बरोबर पावसाच्या आत आम्ही घरी आलो. अजब काम आहे, कामच अजब आहे तुमचं. भिजायच्या आधी आला सगळे घरात, होय?
नाही, भिजत नव्हतो, छत्री घेऊन का ना ते म्हटलं.
हां, तरी पावसाच्या आत आला बरं झालं. मित्रांनो नमस्कार. सन्मान निधी पेन्शन योजना अंतर्गत गुढीपाडव्यापासून म्हणजे 2023च्या गुढी 2024 नाही 2023च्या गुढीपाडव्यापासून आपण पेन्शन सुरू केली आहे. आणि ह्या महिन्याची पेन्शन आज महिना आहे ऑगस्ट, 4 ऑगस्ट आहे, अमावस्या आहे. आणि आजची पेन्शन आपण ह्या महिन्याची पेन्शन आपण कामतेमाना सुपूर्द करूया. गेल्या महिन्यात मला यायला मिळालं नव्हतं, त्यामुळे 2 महिन्याची पेन्शन आता त्यांना द्यायची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, अर्जुन अप्पांच्या नावानं चांग बोला, मोळे महाराजांच्या नावानं चांग बोला, महालिंगरायाच्या नावानं चांग बोला, मायक्का देवीच्या नावानं चांग बोला, आणि मरगुबाईच्या नावानं चांग बोला. आणि विशेष म्हणजे आजच प्रकाशित झालेला ब्रह्मांडनायक बाळूमामा ह्या पाक्षिकाचा 14वा अंक आपण कामतेमामांना देतोय. सगळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला. जय बाळूमामा. Thank you.
मित्रांनो, सिद्धाप्पामांची पुण्यतिथी होती 31 जुलैला. तर त्या पुण्यतिथीनिमित्त त्यांची मुलाखत आपण टाकली आहे याच्यामध्ये आणि तीच आता कामती वाचतायत.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.